नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, येत्या दोन तीन दिवसामध्ये जास्तीत जास्त पाऊस जास्त ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. कोणत्या ठिकाणी पडणार आहे चला जाणून घेऊ. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला लवकरात लवकर मिळतील. तर मी तुमचा मित्र अभ्या. शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगरमध्ये पाहायला गेलं तर अहिल्यानगरमध्ये एकोणतीस टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे. थोड्या प्रमाणात भरपूर पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुण्याकडे पंचवीस तीस टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि ते पण बरोबर स्वरूपामध्ये दैवरसारखा. आणि इकडे जर जालन्याकडे पाहायला गेलं तर जालन्याकडे देखील तसाच पाऊस राहणार आहे पुण्यासारखा. आणि श्रीरामपूर पट्टा, नाशिक, हिंगोली, तिकडे खानदेशकडे जरी पाहायला गेलं तर तिथे तसाच राहणार आहे. इकडे बीडकडे पाहायला गेलं तर बीडकडे तसाच राहणार. सिंधुदुर्गाकडे चाळीस पंचेचाळीस टक्के द दैवर स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आणि जास्तीत जास्त ठिकाणी थोडासा वादळी वाऱ्याचा म्हणजे गार लागण्याची शक्यता आहे, म्हणजे जास्त गार लागणार आहे आणि हवामानामध्ये बदल होत राहणार आहेत. आणि हवामानामध्ये बदल झाल्यानंतर खूप थंडी वाजण्याची शक्यता वर्तवली गेलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला चला जाणून घेऊ. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.